हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसं आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आता खूप जणांच्या मला कमेंट आल्या होत्या की तुम्ही ना मेकअपची कोणते प्रोडक्ट यूज करता त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, तर खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर चला बघूया कोणते यूज करते. सगळ्यात पहिलं हे जे प्रोडक्ट आहे ना ते आहे ऑइली स्किनसाठी. ज्यांची ऑइली स्किन आहे ना त्यांनी हे मॉइश्चरायझर वापरावं. हे मॉइश्चरायझर इतकं छान आहे ना, इतकी स्मूथ टेक्स्चर देतं आणि एकदम छान मेकअप होतो. तर ह्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहेत. आता तुम्हाला जर मेकअप पंधरा ते सोळा तास टिकवायचा असेल तर हे प्रोडक्ट खूप छान आहेत. आणि जर कमी टायमासाठी मेकअप करायचा असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये तेही तुम्हाला प्रोडक्ट दाखवते, कारण माझ्याकडे खूप वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, एका व्हिडिओमध्ये ते दाखवणं शक्य नसतं झालं. तर आता ही जेव्हा मी क्रीम घेतली होती त्यावेळेस ना पाचशे रुपयाला घेतली होती, सॉरी मॉइश्चरायझर जे घेतलं होतं पाचशे रुपयाला घेतलेलं आहे. ॲमेझॉनवरती आता जाऊन बघा, त्याची प्राईस पण वेगळी असेल, कमी झालेली असेल किंवा जास्त, आता काही मी चेक केलेलं नाही. आता दुसरं जे प्रोडक्ट आहे ना ते आहे प्रायमर. आपल्या मेक आपल्या स्किनसाठी प्रायमर खूप गरजेचं आहे आणि मेकअप करताना तर खूपच जास्त. जेव्हा मी मेकअप ट्युटोरियल व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल ना तेव्हा नक्की सांगाल की प्रायमर कशासाठी यूज करतात, काय सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगेल. फक्त तुम्हाला आज मी प्रोडक्ट दाखवत आहे. आता हे प्रायमर जे आहे ना प्रो इफेक्ट्सचं आहे आणि याची हे मी कितीला घेतलं माझ्या खरंच लक्षात नाही आहे, पण तुम्ही ना यांच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता. खूप छान प्रायमर आहे आणि तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला ब्राईडसाठी घ्यायचं असेल, स्वतःसाठी घ्यायचं असेल, कसं आहे माहिती आहे का, मला असं वाटतं की एकदाच मेकअपचे प्रोडक्ट घ्यावे पण चांगले घ्यावे, त्याच्यामुळे आपली स्किन पण खराब होत नाही. मेकअपमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मॅजिक ड्रॉप. ह्या मॅजिक ड्रॉप खरंच खूप महत्त्वाचा राहतो, म्हणजे आपला मेकअप वॉटरप्रूफ होतो आणि जो मेकअप आपला बारा ते तेरा तास टिकतो ना फक्त आणि फक्त या मॅजिक ड्रॉपमुळेच, बाकी कशामुळेच नाही. एकतर मॅजिक ड्रॉपमुळे आपला मेकअप वॉटरप्रूफ होतो, नवरी रडताना पण मेकअप खराब होत नाही, तो फक्त मॅजिक ड्रॉपमुळे, त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. आता मी जेव्हा घेतलं होतं ना तर याची प्राईज होती तीन हजार. आता तुम्ही चेक करा ॲमेझॉनवरती. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, डुप्लिकेट प्रोडक्ट पण आहेत, तर तुम्ही डुप्लिकेट प्रोडक्ट घेऊ नका, त्याचा काहीच उपयोग होत नाही आणि मेकअप पण व्यवस्थित होत नाही. जे ओरिजिनल प्रोडक्ट आहेत ना फक्त तेच घ्या. बघा खूप छान आहे, फक्त एक ड्रॉप लागतो, त्याने आपला मेकअप खूप स्मूथ होतो आणि खूप दिवस हे मेकअप प्रोडक्ट टिकतात. तर हे मी मेकअप प्रोडक्ट ना स्वतःसाठी, ब्राईडसाठीही यूज करते. आणि कधी कधी ना जर मला इथेच जायचं असेल आणि मेकअप काढायचा असेल ना तर ते मी दुसरे प्रोडक्ट यूज करते. ते प्रोडक्ट मी तुमच्याबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल, ठीक आहे. तर हे अल्फ्रेझाचं मॅजिक ड्रॉप आहे.
चला आता नेक्स्ट नेक्स्ट आहे करेक्टर आणि कन्सिलर. आता ज्यांची ऑइली स्किन आहे ना त्यांनी एलेगलचे ह्या ट्यूब घ्याव्या, प्रो कन्सिलर. आणि ज्यांची ना ड्राय स्किन आहे त्यांनी पॅलेट घ्यावं. आता याचे ना कारणं आहेत, आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला त्या गोष्टी सांगतेच. आता जर पॅलेट घ्यायचं म्हणलं तर कोणतं, तर पॅलेट घ्यायचं म्हणलं तर फॉरेवर फिफ्टी टूचं कन्सिलर पॅलेट खूप छान आहे. त्याच्यामध्ये थ्री इन वन आहे. एक तर त्याच्यामध्ये आय शॅडो आहेत, त्याचबरोबर ब्लश पण आहे, लिपस्टिक पण आहे आणि हे कन्सिलर आणि करेक्टर पण आहेत. खूप छान आहे. आता ह्या ट्यूब आहेत, ह्याच्यामध्ये ना माझ्याकडे हे तीन शेड आहेत, जास्त ऑरेंज, त्याचबरोबर थोडंसं फेंट ऑरेंज आणि करेक्टर. ठीक आहे, हे तीन शेड आहेत बघा, तुम्ही इथे बघू शकता. तुमच्या स्किननुसार ना तुम्ही हे शेड यूज करू शकता. एलेगल्स आहे आणि खरंच ॲमेझॉनवरती गेलं ना एकशे ऐंशी रुपयापासून सुरू आहे, पण याची खरी प्राईस सहाशे आहे. तुम्ही डुप्लिकेट प्रोडक्ट घेऊ नका. आता फाउंडेशन, खूप जणांचं असं होतं की कोणते फाउंडेशन घेतात. तुम्ही माझे थायलंडचे व्हिडिओ बघितले असतील, त्याच्यामध्ये मी पाण्यामध्ये गेल्यानंतरही माझा मेकअप उतरला नाही आणि दिवसभर मेकअप तसाच टिकून राहत होता. तर फक्त आणि फक्त ह्या प्रोडक्टमुळे, कारण ह्या प्रोडक्ट जे आहेत थोडेसे महाग असतात, पण मेकअप खूप टाईम टिकून राहतो, व्यवस्थित दिसतो आणि एकदम नॅचरल लुक येतं ह्या प्रोडक्टने. तर हे आहे माझ्याकडे पॅकचं. आणि दुसरं तुम्हाला सजेस्ट करू ना तर फॉरेवर फिफ्टी टू पण खूप छान आहे, तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या बजेटमध्ये बसतील, कारण एक जे फाउंडेशन आहे अकराशे ते बाराशे रुपयाचं आहे जेव्हा मी घेतले होते तेव्हा. आणि जे दुसरे आहेत माझ्याकडे मॅकचं पण आहे, जे की तीन हजाराचं एक येतं तेही आहेत, पण तुम्हाला जे बजेटमध्ये बसतं ते तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे दोन शेड आहेत, इथे बघू शकता. आपल्याकडे जे शेड चालतात ना हे दोन्ही शेड चालतात. आपल्याकडे नवरींना जास्त गोरी नाही, जसं की काश्मीरच्या ब्राईड बघितल्यात ना तशा पद्धतीचे नाही. आता हे आहे आय शॅडो पॅलेट, इतकं सुंदर आहे. माझ्याकडे आय शॅडो पॅलेट पण तीन चार पद्धतीचे आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना जेवढं होईल तेवढं तुम्हाला माझे प्रोडक्ट शेअर करेलच. आता मी जे यूज करते ना ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीचंही तेही मी यूजच करते. माझ्याकडे आहे म्हणजे मी यूजच करत आहे, पण जे वरी आहे सध्या माझ्याकडे ते दाखवते. आता हे आहे आय मॅजिकचं आय शॅडो पॅलेट, बघा किती सुंदर कलर आहेत. तर याची प्राईज एकवीसशे का बावीसशे रुपये मी तेव्हा घेतलेली आहे, आता माझ्या खरंच लक्षात नाही आहे. आणि हां, ॲमेझॉनमध्ये ना डुप्लिकेट पण प्रोडक्ट आहेत ना, पण त्याचं काय होतं माहिती आहे का. आता नेक्स्ट आहे लिपस्टिक पॅलेट. तर ही आहे फॉरेवर फिफ्टी टूची मल्टी लिपस्टिक, खूप छान आहे. पण तुम्हाला स्वतःसाठी घ्यायचं असेल ना तर लिक्विडमध्ये तुम्ही घेऊ शकता, एवढे पॅलेट घ्यायची काही गरज नाही. आता हे ब्राईडसाठी वगैरे मी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एवढी मोठी पॅलेट, कारण त्यांच्या शालूच्यानुसार इथे आपण कलर लिपस्टिक कलर ना बनवू शकतो याच्यासाठी. तर खूप सुंदर आहे, तुम्ही घेऊ शकता. स्वतःसाठीही घ्यायचं असेल ना तर घेऊ शकता. सगळे शेड आहे आणि आपण स्वतःही शेड बनवू शकता. चला नेक्स्ट, आता आयलायनरमध्ये ना काय घ्यायचं, तर आयलायनरमध्ये माझ्याकडे आय मॅजिकचं आहे. खूप सुंदर आयलायनर लागतं याने, खूप छान ओरिजिनल असं वाटतं. माझ्याकडे तीन शेड आहेत, एक ब्लॅक, व्हाईट आणि ब्राऊन. खूप सुंदर आहे, तुम्ही घेऊ शकता. आता याची एकाची प्राईज हजार असेल, आता माझ्या लक्षात नाहीत, ज्याची प्राईज माझ्या लक्षात आहे ते सांगितलेलं आहे, तुम्ही चेक करा, तुम्हाला प्राईज येईल. आता हे ना माझ्याकडे आहे हायलायटर. आता तुम्हाला माहीत आहे की bride highlight H D makeup वगैरे ते हायलायटर हेच असतं, पण जास्त मला असं वाटतं की याची काही गरज पडत नाही. पण हे माझ्याकडे आहे होजोचं, तीन कलरमध्ये आहे. कारण ना त्या ब्राईड बघू पण नाहीत वाटत, नॅचरल लुक नाहीत, खूप हेवी मेकअप वाटतो. आता मी मेकअप आर्टिस्ट आहे तरी पण सांगते, पण ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याची आवड, ठीक आहे. हे होजूचं आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर ना हे बघा लोकल कमी प्राईजचं, तर दोन आहेत, ब्लश आणि हायलायटर. खूप छान आहे, पण मी ना तुम्ही बघितलं असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये हे यूज करतं. खरंच खूप सुंदर आहे, खूप छान आहे. मला तर खूप पर्सनली ना मला खूप जास्त आवडतं. कमी प्राईजचं आहे पण खूप छान आहे. आता हे मेकअप फिक्सर, खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या मेन की मेकअप फिक्सर कोणतं यूज करता, तर खूप छान आहे आणि ना ग्लो पण येतो आणि खूप सुंदर मेकअप फिक्सर आहे. माझ्याकडे तीन आहेत कंपनीचे, पण सगळ्यात जास्त मी हेच यूज केलेलं आहे, प्रो इफेक्टचे, खूप छान आहे. आता तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट करून नक्की विचारा प्रोडक्टबद्दल, मी नक्की कमेंट करेल. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना जे दुसरे प्रोडक्ट यूज करते ना, दोन ते तीन तासासाठी मेकअप टिकावा किंवा टिकून राहील, तेही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला इथेच एंड करते, बाय.